माझे कॉलेज माझा अभिमान. सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. जुने मित्रमैत्रिणी आठवणींना उजाला देत शिक्षक विद्यार्थी स्नेहसंमेलन एक वेगळीच मेजवानी दांडेकर कॉलेजमध्ये हा स्नेह मेळावा घेण्यात आला होता. सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात आयोजित स्नेह मेळाव्यात एकोणीसशे सत्तर सालापासून शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. महाविद्यालयात आल्यानंतर हरखून गेले. संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या नेत्रदीपक यशाचे कौतुक आणि आनंद व्यक्त केला. कनिष्ठ आणि वरिष्ठ शाखेत शिक्षण घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यावे. अध्यापनाच्या काळाच्या स्मृती पुन्हा जागवाव्यात. उद्योग, नोकरी, कला, तंत्रज्ञान या क्षेत्रात उच्च पदावर पोहोचलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ विद्यमान विद्यार्थ्यांना मिळावा. महाविद्यालयाच्या प्रगतीत थोडासा हातभार लावावा या हेतूने स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाच्या पहिल्या तुकडीतील विद्यार्थ्यांसह पहिले जी एस श्रीकांत सावे हे देखील मेळाव्यास उपस्थित होते. माजी प्राचार्य आणि माजी शिक्षकांना आमंत्रित करण्यात आले होते. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रकार आणि कार्टूनिस्ट उमेश कवळे यांनी व्यंगचित्रांचे सादरीकरण केले. माजी विद्यार्थ्यांनी कायम सभासद म्हणून नोंदणी केली. संस्थाध्यक्ष सी ए सचिन कोरे यांनी संस्थेचे भावी संकल्प, पुढील वाटचालीबाबत मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांनी महाविद्यालयाची शैक्षणिक प्रगती, माजी विद्यार्थी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष अनंत पाटील यांनी विद्यार्थी संघाच्या कामकाजाचा आणि माजी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी सर्वांना उत्तम अशी भोजनाची व्यवस्था महाविद्यालयाकडून करण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक कुडू, संजय घरत यांनी केले. आभार अजित राणे यांनी मानले. पालघर तालुक्यातील निसर्ग सौंदर्य सूर्य नदीच्या संगमावर वसलेले दोन हजार केशर हापूस आंब्याच्या बागेमधील सूर्या कृषी पर्यटन केंद्र पर्यटकांसाठी मोठा ग्रुप परिवार, शालेय सहल, वन डे पिकनिक, चोवीस तास राहण्याची व्यवस्था असे सूर्य ॲग्रो टुरिझम कृषी पर्यटन केंद्रावर घरगुती चुलीवर जेवणाचा स्वाद घेण्यासाठी आवश्यक भेट द्या.
सारखा.